नमस्कार, मी अंजना. आज मी तुम्हाला आपल्या शरीरामध्ये कमजोरी असेल, ताकद नसेल, अशक्तपणा वाटत असेल तर त्यासाठी एनर्जी येण्यासाठी एक ज्यूस बनवत आहे. त्यासाठी लागणारे साहित्य: एक वाटी भाजलेले चणे, दोन केळी, काळा गूळ अर्धी वाटी, बदाम, खजूर व एक ग्लास दूध घेत आहे. हे सर्व साहित्य मिक्सरला लावून ते बारीक करून घेऊया. सर्वप्रथम आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये चणे बारीक करून घेऊया. चणे बारीक करून झाल्यानंतर ते आपण एका पातेल्यामध्ये काढून घेऊया. चणे बारीक झाल्यानंतर न नगाशी घेतलेले ते केळी, खजूर, म बदाम हे सर्व साहित्य परत मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं. ज्या बा बाउलमध्ये आपण चण्याचं पीठ काढले त्याच बाउलमध्ये हे पण सगळं मिश्रण काढून घेऊया व त्यामध्ये आपण एक ग्लास दूध मिक्स करून घेऊया. करून पहा, खाऊन पहा. धन्यवाद.